नमस्कार, चला आज काहीतरी स्वीट बनवूयात. छान अशी खोबऱ्याची बर्फी, लहानांपासून मोठ्यांना सर्वांना आवडणारी खोबऱ्याची बर्फी. त्यासाठी काय काय लागतं ते पाहूयात. इथे एक मोठ्या नारळाचं खोबरं चिरून बारीक करून घेतलेलं आहे. तसेच वेलची पूड आणि जायफळची पेस्ट एक चिमूटभर घेतलेली आहे. इथे एका कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप टाकून बारीक केलेले खोबरे मी यात भाजायला घेतलेले आहे. साजूक तुपात छान खरपूस भाजून घेतलेला आहे. भाजून झाल्यानंतर मी त्यात साखर टाकली व कमी गॅसवरच ते मिश्रण हलवत राहिले. पूर्ण छान साखर विरघळली आणि खोबऱ्याची बर्फी ही पाकातही करता येते, पण मी नेहमी याच पद्धतीने करते. नंतर यामध्ये वेलची, जायफळ पेस्ट टाकून हलवत राहिले. साखरेचं पाणी पूर्ण आटोस्तोपर्यंत ते हलवत राहिले. तुम्ही आता इथं बघू शकता, इथं व्यवस्थित बर्फी तयार झालेली आहे. मी गॅस बंद केला. तर मी इथे एक ताटली घेतलेली आहे, त्यावर 2-3 टिपके साजूक तुपाचे टाकून व्यवस्थित ते पसरवून घेतलेलं आहे व बर्फीचे मिश्रण त्याच्यावर टाकून ते थापून घेतलेलं आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर मी त्याच्या वड्या पाडलेल्या आहेत. अशा प्रकारे आपली छान अशी बर्फी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.